शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आजचा विषय किंवा आजच्या गप्पा या शेवगा शेतीच्या संदर्भानं आहेत. ही शेवग्याची शेती शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाची, अतिशय फायद्याची ठरते. आणि मग ह्या शेवगा शेतीमधला जे काही महत्वाचे घटक आहेत ते घटक काय असणार आहेत, शेवग्याची शेती करताना नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, बियाण्यांची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे, हंगाम कसे साधले पाहिजे, सेटिंग काय, पाणी नियोजन काय, या सगळ्या अंगानं खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आणि या सगळ्या विषयाच्या बाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आज आहेत खरं तर किसन झेंडगे, हिंगणी निपाणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर मधले ते शेतकरी आहेत. पाठीमागच्या 10 ते 12 वर्षापासून शेवग्याची शेती स्वतः करतायत. शेवग्याची शेती करत असताना या शेवगा शेतीमधलं बियाणं देखील शेतकऱ्याला देण्याचं काम खरं तर त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आता तुम्ही देखील बघताय पाठीमागे हे जे शेवग्याची बाग आहे आणि त्याची आज 1 जून आणि 1 जूनला त्यांनी खरड छाटणी केली आहे. दरवर्षी 1 जूनला खरं तर ते खरड छाटणी करतायत. शेवगा शेतीमधला अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव त्यांना आहे. 2-2.5 एकरामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने उत्पन्न तर घेतलेच, परंतु त्यांच्यातल्या शेवग्याचं बियाणं नेऊन बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतल्याचं देखील त्यांनी मागाशी आपल्याला सांगितलं. खरं तर ही शेवग्यामधली छाटणी, खरड छाटणी, शेवग्यामधला हंगाम, त्याचं सेटिंग, शेवग्यामध्ये नराचं बियाणं, मादीचं बियाणं, शेवग्यामधल्या ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी खरं तर आज आपण बोलणार आहोत. किसनराव, खरं तर ह्या व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आणि पहिलं सांगा, शेवग्यामध्ये उभा आहे, शेवग्याचाच व्हिडिओ करतोय, पण कडेला शेवग्याची अशी परिस्थिती आहे, ही काय केलंय आज नेमकं?
हो हो.
हे दरवर्षी असं असते?
नाही, दरवर्षी कसं असतं, 1 जूनला आपली छटणी असते. आता हे बाग 3 वर्षाचा झालाय, 3 वर्षातून एकदा खरड छटणी आम्ही घेतो. आणि आता समजा सुरुवातीला जर आपण लागवड केली शेवग्याची, आता समजा इथं बघा, ही लागवड केली, लागवड केली, 2 फुटाचं रोपटं आलं की त्याचा शेंडा खोडायचा आहे.
हा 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 हा
2 फुटावर एकदा त्या रोपाचा शेंडा खुडणी करायची आहे.
हम्म, हम्म,
मग तिथून 2-2.5 वर आलं की एकदा शेंडा खुडणी त्याची करायची आहे. दोनदा शेंडा खुडणी झाली का आपलं काय होतंय, पूर्ण असं झाड हे डेरेदार होतं, छत्री आकाराचं होतं, उंच जात नाही.
बरोबर.
आणि कसं असतं, झाड जर नाही उंच गेलं तर लेबरला शेंगा तोडणीला त्रास होत नाही. 5 लेबर मध्ये काम व्हायचं तिथं जास्त लेबर लागत नाही, कमी लेबर मध्ये काम आपलं होतं. का तर फक्त ह्याच्यामधलं काय आहे, शेंड छटण्या महत्वाच्या आहेत त्या.
छाटणीमध्ये तुम्ही आता सांगितलं की शेंडा मारणं फार महत्वाचं आहे.
हो हो.
पण हे बोलता बोलता आताच तुम्ही म्हणाला होता की या शेवग्याच्या शेतीमध्ये 3 वर्षात एकदा खरड छाटणी करतो.
करतो.
मग इतर वेळी वर्षा वर्षाला काय होतं, छाटणी होती त्याची?
नाही होती, छटणी होती, पण त्याच्यातले प्रकार असतात. आता पहिल्या वर्षी आपण बियाणं लावल्यापासून पहिला भार घेतला, मग दुसऱ्या वर्षी जून मध्ये छटणी कशी घ्यायची तर आपल्याला पंजा छटणी घ्यायची आहे. 2.5 ते 3 फुटावरनं पंजा छटणी घेतली जाते.
पंजा छाटणी म्हणजे काय?
पंजा छटणी म्हणजे 2.5 ते 3 फुटावरनं छटणी घ्यायची आहे. त्याला ती पंजा छटणी म्हणायचं.
ओके.
आणि लाईट छटणी म्हणलं तर 6 ते 7 फुटावरनं म्हणलं तर त्याला लाईट छटणी प्रकार झाला.
ती कधी घेतली जाते?
ती जर समजा आपल्याला आता माल समजा पुढल्या 3 महिन्यात जर मार्केटला माल चालू करायचा झाला तर लाईट छटणी घ्यायची. 3 महिन्यात चालू होतो. जर समजा पंजा छटणी घेतली तर 4.5-5 महिन्यात माल चालू होतो पंजा छटणीचा.
आणि खरड छाटणी घेतली 6 ते 6.5 महिने माल चालू व्हायला लागतं. हे तीन छाटण्यातला असं तीन प्रकार आहेत.
पण 3 वर्षात एकदा खरं छाटणी घ्यायचीच.
घ्यायची घ्यायची तीन.
आणि ती तुम्ही किती तारखेला घेता?
जूनला, 1 जूनला आमची पंजा छाटणी असू द्या, खरड असू द्या किंवा लाईट असू द्या. 1 जून.
का 1 जूनला छाटणी घेतात? ती 1 जूनच तारीख का?
1 जून म्हणजे त्याचं कसं राहतं, आता समजा 1 जूनला छाटणी केली का 5.5-6 महिन्यामध्ये माल चालू होतो.
हा. बर.
मग नोव्हेंबर डिसेंबर, डिसेंबर मध्ये माल चालू होतो.
हम्म हम्म
मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, मार्चच्या नंतर ह्याचं बाजार दिवस असतं शेवग्याचं.
हम्म. बर.
मग ह्या हिशोबाने आमचं जून मध्ये छाटणीचं नियोजन असतं. का तर डिसेंबर महिन्यात आपला माल मार्केटला आला पाहिजे, त्यावेळेस 200-250 रुपये बाजार असतो.
हम्म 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 हम्म.
हा, याचं कसं आहे, आता काय शेतकरी दोन भार घेतात शेवग्याचे, तर आम्ही दोन घेत नाही, एकच भार घेतो फक्त.
हा हा.
असं टायमिंगला छाटण्या करणे, टायमिंगला बागेला माल सेटिंग करणे आणि ज्यावेळेस बाजार आहे त्यावेळेस माल आपला मार्केटमध्ये गेला पाहिजे. ही काळजी शेतकऱ्यांनी प्रत्येक घेतली पाहिजे.
बरोबर. आता खरं तर हे सगळं करत असताना मला सांगा, हे थोडस ही शेतीची बी प्रॅक्टिस चालू आहे आणि बियाण्याची बी विक्री चालू आहे.
हो, बियाणं देतो.
जरा बसून बोलूया का इथं मस्तपैकी?
बोल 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 बोल.
बसा. मला सांगा, हे बियाणांचं कधी चालू केलं नेमकं आणि ते कशा पद्धतीने चालते, काय काळजी घेतात त्यामध्ये? कारण आता बऱ्याच भागामध्ये बघितलं तर शेतकरी बियाणे विकतायत, बऱ्याच शेतकरी त्यामध्ये फसवणूक होते.
होते होते.
आम्ही देखील बऱ्याच वेळा व्हिडिओ करतो, त्यावेळा शेतकरी त्यांचा अनुभव सांगतात की बाबा आम्ही इकडून बियाणं आणलं, फसलो, हे सगळ्या गोष्टी होत्या त्या.
हो हो.
तर यात शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, कारण शेवटी तुम्ही शेतकरी आहे, शेती करताय, तुम्हाला सगळा संघर्ष कष्ट माहित आहे.
बरोबर बरोबर. हा हा हा. बरोबर.
तर ती बियाणं विकायला कधीपासून सुरुवात केलं, विकताना काय काळजी घेता नेमकी तुम्ही, कसं बियाणं विकता?
नाही, विकायला म्हणजे कसं झालं, 2016ला प्लॉट लावला आपण. मग एक 2 वर्षे हायस मार्केटला माल पाठवला.
हा. बर.
मग नंतर ज्या टायमाला आपल्या बागेला शेंगा खूप यायला लागल्या, लांब लांब लोक प्लॉट बघायला यायला लागले.
हम्म.
मग प्लॉट बघायला यायला लागल्यावर मग काय काय जण म्हणा लागले तुम्हासारखे, आम्हाला 1 एकर लावायचा, 2 एकर लावायचा, बियाणं द्या. ठीक आहे म्हणलं ते. मग तेव्हापासून आपण बियाणं विकायला लागलो. पण ते बियाणं कसं देतो आपण? मादी झाडाचं बियाणं देतो.
बर.
म्हणजे आपण हा शेतकरी, पुढे जाऊन त्या शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये.
हम्म हम्म.
मग आम्हाला माहित आहे की बाबा 1 एकर शेवगा लावून जर एक वर्ष शेवगा सांभाळून जर त्या शेतकऱ्याच्या लक्षात आलंय बाबा आपण बियाण्यामध्ये फसलोय, तशी फसवणूक व्हायला नको आहे. म्हणून ह्या सिस्टमनं आपण मादी झाडाचं बियाणं प्रत्येक शेतकऱ्यांना देतो.
काय असतं ते नरमादी म्हणजे कसं ओळखाय?
नरमादी म्हणजे त्याचं कसं राहतं, मादी झाडाला 25 ते 30 किलो शेंगा लागतात मादी झाडाला, आणि नर झाडाला 3 किलो ते 7 किलो शेंगा लागतात.
बर.
ह्याच्यामुळं शेतकऱ्याला ॲव्हरेज निघत नाही. नर झाडाचं असतं ते उंच जातं, मादी झाड आहे ते बुटकं राहतं, ही फरक राहतो.
हा हा. बर. म्हणजे मग बऱ्याच वेळा मिक्स बी देत असतील काही जण शेतकऱ्यांना.
नाही, आता ते आपण लोकांना नावं ठेवायचं नाही. कसं आहे, बरीच लोक आहेत ते बियाणे विकणारे, किलोवर बियाणं देते, नरमादी मिक्स करायचं, ते बियाणं किलोवर ते विकायचं, मग ते नंतर शेतकऱ्याला अडचण येते.
हम्म. बर. आपण कसं विकतो बियाणं? नगावर.
नगावरती प्रत्येक शेतकऱ्याला नगावरती बियाणे या हिशोबाने देतो मी.
बर.
हा.
खरं तर पुन्हा मूळ ह्या शेतीकडे येऊया, शेवग्याकडे. बऱ्याच जणांना शेवग्याची शेती करायची आहे, पण नियोजन जमत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
बरेच जण सेटिंग मध्ये अडकते. तर ते सेटिंग मध्ये काय काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे?
अडकतं अडकतं. नाही
चांगलं सेटिंग होतं आणि सेटिंग झाल्या झाल्या काय करायचं?
नाही, सेटिंग मध्ये कसं आहे, थोडं किरकोळ गोष्ट आहे, ते टायमिंग होणं गरजेचं आहे शेवगा शेतीचं. जर समजा चांगला प्लॉट आला म्हणून पाणी खचून वाढवून जमत नाही किंवा वॉटर सोल्युबल डोसी जास्त देऊन जमत नाही, वेळेत होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
असं वेळेत व्हायला पाहिजे.
बर, तुम्ही कसं देता हे, त्याचं काय शेड्यूल असतं साधारण अंदाज?
शेड्यूल म्हणजे कसं असतं, त्या प्लॉटचा फोटो आता समजा तुम्ही बियाणं नेलं त्या शेतकऱ्याने, मग त्यांनी म्हणतात फुलं गळालेत की आमच्या बागेला एवढ्या शेंगा लागत नाही, मग ते आपण फोटो मागून घ्यायचं, ते बघायचं, मग त्या झाडामध्ये कुठली कमतरता आहे त्यानुसार आपण त्यांना औषध सांगायचं.
बर बर, मग बऱ्याच वेळा फुलगळ होती शेतकरी, ते काय कारण असतं त्या फुलगळ?
असं राहतं. हा. होते की होते की. फुलगळ म्हणजे सगळ्यात सेन्सिटिव्ह शेवगा आहे बरं का, त्याच्यामुळं फुलगळीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं.
मग तेवढ्या अवस्थेमध्ये फ्लावरिंगला प्लॉट आला, 75-80% फ्लावरिंगला बाग आली की फुलगळीची अडचण आहे. पण तेवढ्या टायमिंग मध्ये पाण्याचं नियोजन आणि स्प्रेचं नियोजन जमलं पाहिजे फक्त 15 दिवस, तर बागेला सेटिंग होते.
बर, म्हणजे पाणी लय महत्वाचा भाग आहे.
हा.
किती पाणी दिलं जातं याला?
पाणी महत्वाचं भाग.
तुम्ही कसं देता? का शेतावर अवलंबून असतं? आणि समजा 2-3 पद्धतीची जर शेती घेतली, समजा थोडीशी मुरमाड थोडी काळी, तर ह्यात कसं पाणी दिलं पाहिजे?
हा. पाणी म्हणजे बाग आपला फ्लावरिंगला आला फुलकळीला, पाणी भुकेनुसारच द्यावं लागतं याला, जास्त पाणी चालत नाही. पाणी जर जास्त दिलं तर सेटिंग होत नाही, फुलकळी निघत नाही. पाणी कमी तेवढ्या स्पीड मध्ये वापरावं लागतं आपल्याला, तेव्हा सेटिंग होतो प्लॉट.
तर त्याचा टाइम काय सांगता तुम्ही शेतकऱ्यांना एक साधारण योग्य वेळेत म्हणजे काय? आता आपण असं म्हणतोय खरं योग्य दिलं पाहिजे, पण योग्य म्हणजे कसं आहे की त्याचं टेंटेटिव्ह काय, तुम्ही किती देता?
योग्य योग्य म्हणजे नाही नाही, योग्य म्हणजे कसं राहतं, ज्या वेळेस आपला बाग फ्लावरिंगला आलाय, फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये आहे, त्या वेळेमध्ये 12-1च्या दुपारच्या टायमिंगला बाग नॉर्मली सुकला पाहिजे, भूकच लागली पाहिजे त्याला, त्या हिशोबाने पाणी द्यायचं आहे. त्या अवस्थेमध्ये जर त्या झाडाला पोटभर पाणी मिळालं तर सेटिंग होणार नाही.
हा, म्हणजे मग अजून चालत नाही आपल्याला पाणी.
हा, हे माजून चालत नाही, माजून चालत नाही.
हा हा हा, ताण पण पडला पाहिजे.
भुकेनुसारच पाहिजे, ताण पडला पाहिजे.
बरं, आता खरं तर शेंग सेटिंग होताना किंवा शेंग लागताना ती जी सेटिंग जी देठाला लागते ती जर मजबूत असेल, ताकदीचं असेल तर ते चांगलं लांबतंय बी, चांगलं राहतंय बी, वाऱ्या कावदारात बी चांगलं टिकतंय. तर ते तो जो देठ आहे तो देठ सशक्त व्हावा, चांगला व्हावा, ह्यासाठी काय काळजी घेतो शेतकरी?
त्याच्यासाठी काळजी म्हणजे कसं, आमचं वॉटर सोल्युबल डोस द्यायला लागते, त्या 12-61-0 म्हणून खत आहे ते वॉटर सोल्युबल द्यावं लागतं. देठाचा मजबूतपणा वाढण्यासाठी 052 हे कॅल्शियम नायट्रेट बोरान ही खतं द्यावं लागते ते, त्यामुळे बी सेटिंग होते आणि गळ थांबते आपल्या प्लॉटची, असं राहतं.
बर, खाली ह्याला काय शेणखत भरता येतं का?
नाही, वर्षातून एकदा शेणखत असतं आमचं.
वर्षातून एकदा किती भरता शेणखत?
एकरी 60 रॉयली शेणखत भरतो आम्ही वर्षातून एकदा.
6 डम्पिंग.
हा, 60 डम्पिंग वर्षातून एकदा एकरी शेणखत भरतो.
बर.
आणि 60-65% ऑर्गॅनिक मध्येच आहे, रासायनिक 100% रासायनिक नाही का करत.
बर. साधारण सेटिंग झाल्यानंतर शेंग चांगली यावी, सशक्त यावी, लांब यावी, यासाठी काय काळजी घेतली जाते? फवारणीमध्ये म्हणा, डोसमध्ये म्हणा, खतांमध्ये म्हणा, पाण्यामध्ये म्हणा, कारण ती शेंगा लागल्या त्या पण त्या जर ताकदीच्या झाल्या नाही तर मग लई निभागून बी चालत नाही. ती तुमच्या शेंग ओळख चांगली तर आली पाहिजे शेंग, त्यासाठी काय करा?
चालत नाही, चालत नाही. चांगली यासाठी काय, आता कसं असतं, यातला आपला आमचा 10 वर्षाचा अनुभव बरं का. आम्ही आपले लय प्रयोग केलेले आहे शेवगा बागेमध्ये आणि काय काय टायमाला आमचं नुकसान पण झालेलं आहे.
हम्म. हम्म.
पण ते काय म्हणते, ते एकच अनुभव घेतलेले आहे.
हा, हा.
त्याच्यामुळे आता समजा तुम्ही जी मगाशी म्हणालात की शेंग काळी होण्यासाठी किंवा हिरवागार कलर येण्यासाठी, मग ज्या टायमाला आपल्या पेनावणी, दाबनावणी, सुतुळीने ज्या टायमाला बागेला शेंगा लागते त्या त्या टायमाला आपल्याला काय करायचं आहे, एकरी 10 किलो काळा गुळ द्यायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा शेंगेचे कलर वाढतो, चव वाढते आणि गराचं प्रमाण त्या काळ्या गुळामुळे वाढतं, असं राहतं.
हम्म. बर. ही आयडिया तुम्ही शेंग काळी याला करताय.
कलर शेंग्याला काळ्या गुळानं काय होतं, शेंगेला कलर येतो आणि गराचं प्रमाण वाढतं आणि फुलगळीला पण ह्या कॅल्शियमची कमतरता असते शेवगा पिकामध्ये.
वजन भरावं म्हणून काय?
नाही, वजन भराव म्हणजे आपण माल सेट झाडावर झाला का पाणी वाढावं लागणार आहे. पाणी वाढवलं का वजन वाढणारच आहे आपलं.
हम्म. बर.
शेंगेमध्ये गराचं प्रमाण वाढलं की शेंगेचं वजन वाढणारच आहे.
साधारणतः तुम्ही मला एक 60-70% भाग ह्याचा ऑर्गॅनिकच असतो.
हो हो हो.
एक एकरी जर एखाद्यानं समजा उद्या आपला व्हिडिओ बघून किंवा त्यांना आधी निर्णय घेतला असेल शेवगा लावायचा, काय खर्च येतो साधारणपणे शेवगा एक वर्षभर सांभाळायला म्हणजे शेतकऱ्याला?
खर्च फार नाही याचा, एक 18-20 ते 22 हजार रुपये एकरी खर्च येतो. बियाणं, खत, औषधं काय असेल ते नॉर्मल खर्च राहतो याचा.
बर.
याचा काय अति खर्च करायची गरज नाही.
आणि सरासरी पैसे काय होतील चांगला दर घावला त्याचा प्लॉटचा किंवा तुमचा अनुभव काय तुमच्या प्लॉटचा वैयक्तिक?
दर म्हणजे कसं असतं, ह्याचं कसं असतं, चढ उतार शेतकऱ्याचा कुठलाही माल असतो चढ उतार राहतो त्याच्यामध्ये.
हा.
जर समजा दर चांगला असेल तर 4.5-5 लाख रुपये एकरी आरामशीर होते ते.
काय सांगताय?
हा, 4.5-5 लाख रुपये आरामशीर एकरी होते ते, दर चांगला असेल तर.
हा.
आणि दर कमी असेल तर मग 2-2.5 लाख रुपये तर कुठे गेले नाही त्या सर.
आता ह्यातला चांगला असेल तर म्हणजे किती असतो, कमी असेल तर?
आता ह्या वर्षी आम्ही हायेस्ट रेट घेतला बघा 130 रुपये किलो.
मग ती म्हणजे चांगला.
चांगला रेट 130 रुपये किलोने माल जागेवर दिला आणि 6 वर्ष झाला पण आज एकच व्यापाऱ्याला माल देतो जागेवर.
बर.
130 रुपये किलोने जागेवर माल दिला, 32 रुपये किलोने प्लॉटचा शेवट झाला मालाचा. हा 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 शेवट झाला.
म्हणजे 130 ते 32. आता ही सरासरी जरी धरली तर 2 एकरात साधारण किती उत्पन्न होतं?
2 एकरात ह्या वर्षी आमचं 9 लाखाच्या पुढे गेलं.
उत्पन्न
हा, 2 एकराला 9 लाखाच्या पुढे उत्पन्न गेलं आणि 45 ते 50 हजार रुपये खर्च आहे टोटल.
हा हा. खर्च किती आलता ह्या? अरे वा वा. मग ही शेती तशी जर नीट जमवून आणली तर शेतकऱ्याला तशी परवडते, कारण तुम्ही आज द्राक्षाची अवस्था बघितली, डाळिंबाच्या बघितल्या, अवघड आहे शेतकऱ्यासाठी पीक पिकवणं.
अवघड आहे, अवघड आहे.
मग ह्याच्यामध्ये कुठल्या नेमक्या 4-5 काळज्या घेतल्या तर ही जमतोय प्लॉट?
ह्याच्यामध्ये कसं आहे, सर्वात महत्वाचा मुद्दा शेवगा झाडाला आळी येते.
हम्म.
आळीच स्प्रे टायमिंग होणं गरजेचं आहे. बुरशी येते, बुरशीचा स्प्रे पण टायमिंग होणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि त्या झाडाला काय कमी काय जास्त ते त्या शेतकऱ्याला कळणं कळणं महत्वाचं आहे.
हम्म.
हा, असं राहतं.
तर होते जुळते.
हा हा, तर जुळतं.
पुन्हा ते आता 8-9 लाखाचं उत्पन्न घेताय, पण हे सगळं करता करता शेंगाची बी विक्री चालू आहे. बऱ्याच भागामधनं तुम्ही देताय शेंगा.
बियाणं.
मग अशी बघितलं तुम्हाला 2-3 फोन आले आमच्या ते कधी बी पाठवून द्या म्हणून, तुम्ही पार्सल करताय, ह्या बऱ्याच गोष्टी तुम्ही करताय.
हा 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 हा. हो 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 हो.
तर हे जमवता कसं? त्या शेंगा कशा निवडायच्या, कुठल्या शेंगाची निवड करायची, शेतकरी प्रत्यक्षात इथे येतो का, काय कसं चालतं तुमचं ह्याचं?
नाही, ते कसं राहतं, आता लांब लांब शेतकरी आज 10 वर्ष झालं आपण कॉन्टॅक्ट मध्ये, काय काय जण प्लॉटवर येते ते, काय जण ह्याचा पोस्टानं कुरिअरनं पाठवून द्या म्हणते ते. मग आपण ऍक्च्युली असताना शेतकरीच आहे, त्याच्यामुळं काय नाही, प्रत्येकांना माझं सांगणंच आहे, तुम्हाला वेळ असेल तर प्लॉटवर या, वेळ नसेल तर आम्ही पोस्टाने पाठवून देतो.
हम्म. हम्म.
हा, मग ह्याच्यातलं कसं बियाणं देताना सुद्धा आम्ही प्युअर मादी झाडाचं बियाणं शेतकऱ्याला द्यायचं.
हम्म. ते शेंग निवड बिवड कसं असते, ती कशी ओळखायची, कसं करतात?
हा, ह्याच्यात निवड म्हणजे आता ह्या वर्षी आम्ही काय केलेलं आहे, 80-85 रुपये बाजार मार्केट शेंगाला असताना बियाण्याला शेंगा पाठीमागे ठेवलेले आहेत.
बर.
बियाण्यासाठी शेंग पाठीमागे ठेवलेलं आहे. ज्या टायमाला प्लॉट 80 रुपये किलोनं कटिंग होता तेव्हा आम्ही बियाणं शेतकरी मागते ते त्यांना द्यायसाठी शेंग पाठीमागे ठेवलेली राहते प्युअर मादी झाडाची.
हम्म.
मग तिचं बियाणं काढून वाळवून सुरक्षित ठेवावं लागतं, मग ते बियाणं शेतकऱ्यांना पुढे द्यायचं.
हम्म. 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 हम्म.
हा, असं राहतं. आणि आता जे बियाणं जातंय, समजा आता बाहेर बाहेर बियाणं गेलं, त्या शेतकऱ्यानं 2 एकर प्लॉट लावला तर ते प्लॉट बघून तिथल्या शेजाऱ्याचं कॉल आहे की बाबा आम्हाला पण 2 एकराला बियाणं द्या, असं.
हा, म्हणजे चांगले दिली लोक येते ते म्हणायला.
हा हा, फक्त आपण शेतकरी आहे त्यामुळे चांगलं द्यायचं, त्या सिस्टमनं चाललेलं आहे.
आता हे व्हिडिओ बघून जर तुम्हाला फोन केलं शेतकऱ्यांनी, कुठल्या नंबरला फोन करायचा, त्याचा नंबर सांगा आमच्या लोकांना.
नंबर आपला आहे 9673192975 ह्या नंबरवर कधीही कॉल करू.
9673 19 29 75.
19 29 75 या नंबरला कॉल करावा.
ओके, thank you. खरं तर तुम्ही त्या नंबर जे शेतकऱ्यांनी सांगितलाय त्यावर तुम्ही कॉल करून त्यांचे संपर्क करू शकता. खरं तर हा मोहोळ तालुक्यातला अगदी लांबोटीपासून जवळच 10 किलोमीटरवरच्या शिरापूरपासून थोडासा आतला हा प्लॉट आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून खरं तुमचा ह्याच्या अगोदर एक मी व्हिडिओ बघितला होता ह्या प्लॉटचा, कोल्हापूरच्या एका न्यूज चॅनल आमच्या मित्रांनीच तो कव्हर केला होता.
हो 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 हो
अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट त्यावेळेला उभा असताना प्लॉट, त्याचे काही व्हिज्युअल मिळालं तर मी या व्हिडिओमध्ये नक्की 100% टाकून घेईन. परंतु हे जर तुम्ही 2 एकराचं नियोजन बघितलं, आज ह्याची खरड छाटणी झाली 1 जून आहे आणि दरवर्षी 1 जूनलाच त्यांची खरड छाटणी असते असं त्यांचं मत आहे.
हो
2-3 पद्धती या छाटणी, त्या पंजा छाटणी असेल, लाईट छाटणी, खरड छाटणी कधी होते, किती दिवसांनी होते, ते किती दिवसात माल सुरू होतो, हे सगळं त्यांनी अगदी सुरुवातीला सांगितलं. ही शेवग्या शेतीचं थोडीशी समजून घेतली, याचं नियोजन समजून घेतलं, याची पाणी सिस्टम समजून घेतली, याची थोडीशी फुलकळी नाजूक असते तो जर भार एक समजून घेतला, सेटिंगमध्ये शेंग चांगली यावी, हिरवीगार यावी म्हणून थोडंसं ऑर्गॅनिक पद्धतीने सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, तर निश्चितपणाने ही शेवग्याची शेती शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा देणार आहे. 40-45 हजार रुपयांचा उत्पादन खर्च करून 8-9 लाख रुपयांचं उत्पन्न खर्च त्यांनी घेतलं आणि त्यासोबत शेंगाचं बियाणं देखील ते बऱ्याच शेतकऱ्यांच्यासाठी सेवेरूपी विकतायत. तो देखील भाग अतिशय महत्वाचा आहे. खरं तर अशा पद्धतीच्या ह्या संपूर्ण शेवगा शेतीतून शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळणार असेल तर इतर फळबागांपेक्षा किंवा इतर शेतीपेक्षा ही शेती निश्चितपणानं फायद्याची आहे आणि शेतकऱ्यांनी ती करायला हरकत नाही. या शेती संदर्भातलं काय जर अधिक माहिती पाहिजे असेल, बियाणांची खरेदी करायची असेल, शेतीतल्या काही अडचणींबद्दल बोलायचं असेल तर या शेतकऱ्यांचा नंबर आम्ही या स्क्रीनवर दिलाय, तिथे तुम्ही कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधू शकता, माहिती घेऊ शकता, बियाणं मागवू शकता, त्यांचा प्लॉट देखील बघायला तुम्ही निश्चितपणाने येऊ शकता. तुम्ही आम्हाला वेळ दिला, इतकी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.